नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी प्रकल्प अभ्यासणार आहोत. हा प्रकल्प इतिहास प्रकल्प म्हणून सुद्धा ओळखला जाईल, कारण की या प्रकल्पामध्ये आपल्याला वेगवेगळ्या नेत्यांची माहिती मिळवायची आहे. प्रकल्प कार्य हे दहा गुणांसाठी असतं. वर्षाअखेर आपल्याला ते पूर्ण करावं लागतं प्रत्येक इयत्तेत. मग तशा पद्धतीने हा प्रकल्प इयत्ता पाचवी ते आठवीसाठी उपयोगी ठरणार आहे किंवा चौथीला सुद्धा हा प्रकल्प चालणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. यासारखे इतर विषयांचेही प्रकल्प आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रकल्प कार्य पूर्ण करण्यासाठी एक फाईल आपल्याला या पद्धतीची घ्यावी लागते. त्यानंतर प्रोजेक्ट पेपर घ्यायचेत आणि त्यामध्ये आपल्या विषय शिक्षकांनी दिलेला जो काही विषय असेल त्या विषयावर आधारित अशा पद्धतीने प्रोजेक्ट कार्य आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बघा आता हे कार्य पहिल्या पेजवर आपल्याला आपलं स्वतःचं नाव टाकायचं आहे. नाव, इयत्ता, तुकडी, वर्ग सर्व कंप्लीट माहिती भरायची. विषय लिहायचा आहे, मराठी प्रकल्प नेत्यांची माहिती. त्यानंतर पहिला विषय आहे आपला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. हे स्टिकर बाजारात मिळतात, ते आपण घ्यायचे आणि त्यांची माहिती आपण मिळवायची आणि ती व्यवस्थित आपल्या अक्षरात, सुवाच्य अक्षरामध्ये ती लिहायची. बघा, डॉक्टर राज सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे प्रथम उपराष्ट्रपती, द्वितीय राष्ट्रपती, त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी लिहायची आहे. किंवा एकाच विषयावर सुद्धा आपण डिटेल अशी माहिती लिहून प्रकल्प कार्य कंप्लीट करू शकतो. दुसरे नेते आहेत लोकमान्य टिळक, त्यांचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे आणि त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती लिहायची आहे, जी माहिती आपल्याला भाषण करण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरणारी आहे. पुढचे नेते आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती, त्यांच्याविषयी माहिती. त्यानंतर स्वामी दयानंद सरस्वती, जमशेदजी टाटा त्याच्याविषयी माहिती प्रकल्प कार्यामध्ये या पद्धतीने पूर्ण करायची. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, महात्मा गांधी भारताचे थोर स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्याविषयी माहिती या ठिकाणी लिहायची. त्यानंतर स्वामी विवेकानंद, पुढचा विषय आहे नेताजी सुभाषचंद्र बोस, त्यानंतर महादेव गोविंद रानडे, रवींद्रनाथ टागोर. अशा प्रकारे आज आपण मराठी आणि इतिहास प्रकल्पाविषयी माहिती आजच्या व्हिडिओमधून मिळवलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.